नमस्कार, मी Ajinkya Nanaware. मी या मालिकेत अ, मल्हार नावाचं पात्र साकारतोय.
मी Etsha Sanzgiri, मी नुपूर सावंत ही भूमिका करते या मालिकेमध्ये आणि अ, मी सुमती इव्हेंट्सशी कुठल्या तरी एका पद्धतीने असोसिएटेड आहे, जी कशी आहे ती मी तुम्हाला अ, मालिकेमध्ये कळेलच.
आपल्या पार्टनरचा टूथब्रश वापरणे.
Cringe.
Cringe.
<chuckles>
पार्टनरला बाबूशोणा करणे.
Cringe.
Cringe.
पण नावं ठेवणं, असे काहीतरी पर्सनल स्पेसमध्ये एकमेकांना नावं ठेवणं is okay.
Then it's cute.
हां,
हां.
ओके. सतत व्हिडिओ कॉल करणे.
Cute.
Cute, या.
गुड मॉर्निंग आणि गुड नाईट विश करणे.
Cute.
Cute.
जेवलीस का और जेवलास का विचारणे.
Cute.
काय जेवलास काय रे हे जास्त क्यूट आहे. काय होतं जेवायला हे जास्त क्यूट आहे.
आपल्या पार्टनरचा फोन चेक करणे.
क्रिंजेस्ट.
Cringe.
आपल्या पार्टनरचा टॉवेल वापरणे.
Cringe.
Cute.
Okay. Matching outfit wear करणे.
Cute cringe.
हां, ओके, म्हणजे ठीक आहे.
Cringe cute.
एकमेकांचा मोबाईल पासवर्ड माहीत असणे.
It's okay, normal, it's very normal.
It's okay, it's fine. हां,
पब्लिकली एकमेकांना निकनेमने बोलवणे.
फन असं मला वाटतं.
हां, म्हणजे आम्ही जेव्हा असे बाहेर कुठे जातो तर जनरली काय होतं की मास्क घातलेलं असतं किंवा लोकांनी ओळखू नये म्हणून शॉपिंग करताना हे करताना, तर जर समजा शिवानी तिकडे आहे आणि मला तिला हाक मारायची आहे, तर तिचं अं, नावरस नाव सरस्वती आहे, तर मी तिला पब्लिक प्लेसला कधी शिवानी म्हणून हाक नाही मारत, मी तिला सरस्वती म्हणून हाक मारतो.
हम्म. अच्छा. सरस्वती. <chuckles> हे क्यूट आहे, क्यूट आहे.
सो लोक कन्फ्यूज होतात की दिसते शिवानी तुला सरस्वती का म्हणतो हा.
<laughs> नाईस.
सोशल मीडियावर पार्टनरचे कॅन्डिड फोटो शेअर करणे.
Very cute.
Cute.
Matching wallpaper ठेवणे.
Cute.
Cute.
Two straw for one drink.
Cute.
स्ट्रॉच नाही वापरायचं मला तर असं वाटतं की हो, स्ट्रॉची गरज कशाला एका ड्रिंकमध्ये.
हां, म्हणजे ही दोन खूपच इंटरेस्टिंग पात्र आहेत त्या मालिकेमध्ये, जी एकमेकांपासून एकमेकांपेक्षा खूप वेगवेगळी आहेत, तरी ती एकत्र येणार आहेत. मग ती कशी येणार आहेत, त्या एकत्र येण्याची प्रोसेस काय आहे, ती खूप इंटरेस्टिंग आहे, ती खूप गमतीशीर आहे. आणि जसे आम्ही दोघं आहोत तसे अजून पण इतर पात्र आहेत जी एक फन एलिमेंट घेऊन येतात, एक सस्पेन्स घेऊन येणार आहेत आणि ती सगळीच कॅरेक्टर खूप एंटरटेनिंग असणार आहेत फॉर शुअर. सो हे एक सगळं एंटरटेनमेंटचं एक फुल पॅकेज आहे जे तुम्हाला दररोज रात्री दहा वाजता स्टार प्रवाहावरती येऊन एंटरटेन करणार आहे. सो बघत राहा आमची मालिका Tujhya Sobatine, फक्त स्टार प्रवाहावर.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.